नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरच्या विकासासाठी दहशतवादाची नव्हे तर पर्यटनाची कास धरा, पंतप्रधानांचं युवकांना आवाहन. प्रलंबित खटले निकाली काढण्यासाठी तसंच न्यायव्यवस्थेवरचा भार कमी करण्यासाठी सरकार सर्व सहकार्य करणार, पंतप्रधानांची ग्वाही. विविध योजनांच्या एकत्रीकरणातूनच परिवर्तन शक्य, मुख्यमंत्र्यांचं मत. आणि India Open Super Series badminton स्पर्धेत पी व्ही सिंधूचा दिमाखदार विजय. आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरच्या विकासासाठी दहशतवादाची नव्हे तर पर्यटनाची कास धरा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरच्या युवकांना केलं आहे. चेनानी नाशरी या देशातल्या सर्वात लांब अत्याधुनिक बोगद्याचं जम्मूमध्ये काल पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. काही मोजके लोक दगड मारत असताना जम्मू काश्मीरच्या तरुणांनी दगड फोडून हा बोगदा तयार केला. आम्हाला विकासाचा मार्ग हवा आहे असा संदेशच या तरुणांना दिला आहे असं मोदी म्हणाले.
टूरिज्म, दूसरी तरफ है टेररिज्म। चालीस साल हो गए, अनेक निर्दोष लोगों ने अपनी जान गंवाई, किसी का फायदा नहीं हुआ। अगर लहू लहान हुई तो मेरी अपनी प्यारी कश्मीर घाटी हुई है। लेकिन इसी चालीस साल में अगर टूरिज्म को बल दिया होता तो आज पूरी दुनिया कश्मीर की घाटी के चरणों में आकर के बैठी होती।
हा बोगदा केवळ जम्मू श्रीनगरमधलं अंतर कमी करत नाही तर काश्मीर खोऱ्यातल्या विकासातली एक लांब उडी आहे. पर्यावरणाच्या दृष्टीनंही जगाच्या पटलावर हा बोगदा आदर्श उदाहरण असून त्यातून निसर्गाचं रक्षण होणार आहे असं मोदी म्हणाले. काश्मीर खोऱ्याची भाग्यरेषा बदलणारा हा बोगदा असून त्यातून पर्यटन, शेतमाल विक्री आणि विकासाला चालना मिळेल. जम्मू काश्मीरच्या विकासासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी सहकार्य करेल अशी ग्वाही त्यांनी दिली. लवकरच काश्मीरमध्ये असे नऊ बोगदे बांधणार असून त्यातून केवळ रस्ते नाही तर काश्मीरी जनतेची मनं देशाशी जोडू असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली रालोआ सरकार वेगानं विकासपथावर मार्गक्रमण करत आहे असं मत केंद्रीय रस्ते महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं. जम्मू काश्मीर पर्यटनासाठी सुरक्षित असल्याची ग्वाही मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी दिली.
देशातल्या सर्वात लांब म्हणजेच नऊ पूर्णांक दोन दशांश किलोमीटर लांबीच्या जम्मू आणि काश्मीर खोऱ्याला जोडणाऱ्या या अत्याधुनिक बोगद्यामुळे दोन तासांचं एकतीस किलोमीटर अंतर कमी होणार आहे. या बोगद्याच्या बांधकामाला सुमारे अडीच हजार कोटी रुपये खर्च आला आहे. या बोगद्यामुळे दररोज सत्तावीस लाख रुपये किमतीच्या इंधनाची बचत होण्याची अपेक्षा आहे. बर्फवृष्टी तसंच कुठल्याही ऋतूत हा मार्ग बंद होणार नाही. या बोगद्यात जागतिक दर्जाची सुरक्षा यंत्रणा, टेहळणी यंत्रणा आणि आपत्कालीन परिस्थितीत बाहेर पडण्यासाठी समांतर बोगद्यांच्या मदतीनं छोटे मार्ग बनवण्यात आले आहेत. देशातल्या या सर्वात लांब बोगद्यामुळे जम्मू काश्मीर देशाच्या इतर भागाशी अधिक उत्तम प्रकारे जोडलं जाणार आहे. प्रलंबित खटल्यांचा निपटारा करून न्यायव्यवस्थेवरचा भार कमी करण्यासाठी सरकार पूर्णपणे सहकार्य करेल अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या दीडशेव्या वर्षपूर्तीच्या समारोप समारंभात ते काल बोलत होते. रालोआ सरकार सत्तेवर आल्यानंतर उपयुक्त नसलेले बाराशेहून अधिक कायदे रद्द करून न्यायव्यवस्थेला अधिक सक्षम करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं ते म्हणाले. तंत्रज्ञानाच्या आधारे न्यायव्यवस्थेत कालानुरूप बदल करण्याची गरज पंतप्रधानांनी व्यक्त केली. देशातल्या स्टार्टअप कंपन्यांनी न्यायव्यवस्थेसाठी अनुरूप तंत्रज्ञान विकसित करण्याचं आवाहन त्यांनी केलं. तंत्रज्ञानामुळे वेळ आणि पैशाची बचत होईल असं ते म्हणाले. तंत्रज्ञानाचा वापर केल्यानं वकिलांचं काम सोपं होत असल्याचं सांगत न्यायालयाची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे व्हावी तसंच सुनावणीची तारीखही एस एम एसद्वारे मिळायला हवी असं पंतप्रधानांनी सांगितलं. विविध योजनांचं एकत्रीकरण झाल्याशिवाय परिवर्तन होणार नाही, म्हणूनच जलसंधारणाच्या वेगवेगळ्या चौदा योजना एकत्र आणून जलयुक्त शिवार अभियान सुरू केलं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पुण्यात काल महाराष्ट्र ग्राम सामाजिक परिवर्तन फाउंडेशनच्या ग्रामीण विकास फेलोशिपचं पंत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं त्यावेळी ते बोलत होते. जलयुक्त शिवार अभियानाला मोठं यश मिळत आहे असं ते म्हणाले. युवा शक्तीच देशाचा सर्वोत्तम विकास करू शकतं. देशाला महासत्ता बनवण्यासाठी उदात्त हेतूनं प्रेरित होऊन खऱ्या अर्थानं परिवर्तन दूत बना असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते परिवर्तन दूतांना टॅबसह विविध किटचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमात दिवसभर चर्चा आणि अनुभवांचं कथन झाल्यानंतर निवडक परिवर्तन दूतांशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. तीन वर्षांपूर्वी दरडीखाली गाडलं गेलेलं पुणे जिल्ह्यातलं माळीण गाव पुन्हा वसवल्यानंतर या गावानं काल नवी पहाट अनुभवली. नव्यानं वसवलेल्या या गावाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं.
सरकारचे बारा विभाग, अडीच हजाराहून जास्त अधिकारी आणि कर्मचारी, तेरा सामाजिक संस्था आणि सातशे पंधरा सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं माळीण गाव पुन्हा वसवण्याचं स्वप्न सत्यात उतरवलं, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. लोकशाहीला अभिप्रेत संवेदनशीलता या कामातून दिसून आली, त्यामुळे माळीण हे भविष्यातलं पुनर्वसनाचं मॉडेल असेल असं ते म्हणाले. धोकादायक क्षेत्रात असलेल्या पाच गावांसाठी सुद्धा सरकार काम करत आहे असं ते यावेळी म्हणाले. तीस जुलै दोन हजार चौदाला भर पावसात डोंगरकडा कोसळून हे संपूर्ण गाव मातीखाली गाडलं गेलं. या दुर्घटनेत एकशे एक्कावन्न लोकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर माळीणपासून जवळच असलेल्या आंबडे इथं या ग्रामस्थांचं पुनर्वसन करण्यात आलं. ग्रामस्थांसाठी नवीन घरं, नवीन शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामपंचायत, बस स्थानकाबरोबरच समाज मंदिरही बांधण्यात आलं आहे. विशेष म्हणजे संरक्षक भिंत उभारण्यात आली असून एकूण अठरा सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या एकशे एक्कावन्न जणांचं स्मरण म्हणून अडीच एकर जागेवर विविध प्रकारची एकशे एक्कावन्न झाडं लावून स्मृतिवन आणि स्मृतिस्तंभ उभारण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांनी या स्मृतिस्तंभाजवळ जाऊन आदरांजली वाहिली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या समर्थनार्थ निघालेली विरोधकांची संघर्ष यात्रा काल मराठवाड्यात पोहोचली. सभागृहातल्या सर्वच आमदारांना निलंबित करा, पण शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या अशी मागणी उस्मानाबादमध्ये झालेल्या जाहीर सभेत विरोधकांनी केली. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी या सभेत राज्य आणि केंद्र सरकारवर टीका केली. देशातला कुठलाच घटक समाधानी नाही असं सांगत दोन्हीकडचं सरकार नुसत्या घोषणा करतंय, हे सरकार शेतकरी विरोधी आहे असा आरोप यावेळी करण्यात आला. लातूरमध्ये पोहोचलेल्या संघर्ष यात्रेत विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे सहभागी झाले. त्यांनी उजनी इथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला. कर्जमाफी मागणाऱ्या आमदारांचं निलंबन करणं हे सरकारचं सरकारची दादागिरी आहे अशी टीका त्यांनी केली. चलनातून बाद झालेल्या पाचशे आणि हजार रुपयांच्या एकूण एकोणपन्नास लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे रुपयांच्या नोटा धुळ्यातल्या आझादनगर पोलिसांनी काल जप्त केल्या. शहरातल्या नटराज चित्रपटगृहाजवळ पोलिसांनी ही कारवाई केली. या प्रकरणी नंदुरबार जिल्ह्यातल्या राजकीय पार्श्वभूमी असलेल्या तीन संशयितांना अटक करण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा इथून नाशिकला होंडा सिटीतून ही रक्कम घेऊन जात असताना ही कारवाई करण्यात आली. जप्त रक्कम आयकर विभागाकडे देण्यात येणार आहे. स्वयं विकासाबरोबरच समाजात महिलांना समानतेनं आणि स्वतंत्रपणे निर्णय घेण्याचा अधिकार मिळाला असला तरी त्याला पूरक अशा सामाजिक वातावरणाची निर्मिती अजून झालेली नाही असं आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. कोल्हापुरात काल झालेल्या राष्ट्रीय महिला रोजगार आणि सक्षमीकरण मेळाव्यात ते बोलत होते. सातत्यानं बदलणाऱ्या समाजाचे पडसाद महिलांच्या दैनंदिन जीवनात उमटले पाहिजेत असं ते म्हणाले. कुंभार समाजातल्या महिला कारागीर यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. रोजगार विषयक संधी, उपलब्धता, प्रशिक्षण अशा विविध विषयांवर उद्योजक आणि तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं.
ऑटिझम आजारानं ग्रासलेल्या मुलांबाबत जागरूकता निर्माण व्हावी यासाठी दरवर्षी दोन एप्रिल हा दिवस जागतिक ऑटिझम जागरूकता दिन म्हणून पाळण्यात येतो. या दिनाच्या निमित्तानं जागतिक पातळीवर तसंच सामाजिक संघटना, स्वयंसेवी संस्था आणि खाजगी क्षेत्राकडून ऑटिझमबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला जातो.
मूल जन्माला आल्यानंतर त्याच्या वाढीच्या प्रत्येक टप्प्यावर अपेक्षित प्रगती झाली नाही तर ते ऑटिझम म्हणजेच स्वमग्नता या आजाराचं लक्षण असू शकतं. मज्जातंतूमध्ये झालेल्या बिघाडामुळे लहान मुलांमध्ये हा आजार आढळतो. आपल्या बाळाची मानसिक आणि शारीरिक वाढ योग्य तऱ्हेनं होत आहे की नाही याकडे पालकांनी वेळोवेळी लक्ष देणं गरजेचं आहे. अपेक्षित वयात म्हणजेच जन्माला आल्यापासून ते दोन वर्षाच्या दरम्यान मूल हसणं, बोलणं किंवा रडणं अशा प्रतिक्रिया देत नसेल तर त्याकडे दुर्लक्ष करणं चुकीचं आहे. मूल स्वतःच्या विश्वात मग्न असेल तर त्यावर लागलीच उपचार होणं महत्त्वाचं आहे. ऑटिझम दिनाच्या निमित्तानं जागतिक पातळीवर तसंच सामाजिक संघटना, स्वयंसेवी संस्था आणि खाजगी क्षेत्रात ऑटिझमबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी प्रयत्न करण्याच्या आवश्यकतेवर भर देण्यात येत आहे.
आजच्या धकाधकीच्या जीवनात आणि स्पर्धेच्या युगात अस्तित्व टिकवण्यासाठी चाललेली धडपड या पार्श्वभूमीवर जगभरातले तीस कोटीपेक्षा अधिक लोक तणावग्रस्त आहेत. यामुळे त्यांच्या आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होत असून कार्यक्षमता कमी होत असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेच्या एका ताज्या अहवालातून स्पष्ट झालं आहे. येत्या सात एप्रिलला आरोग्य दिनाच्या पार्श्वभूमीवर हा अहवाल जारी करण्यात आला. जागतिक आरोग्य संघटनेच्या महासंचालक मार्गारेट चॅन यांनी सर्व देशांना आवाहन करत मानसिक आरोग्याबाबतच्या वर्तमान धोरणासंदर्भात पुनर्विचार करण्यावर भर दिला आहे. दोन हजार पाच ते दोन हजार पंधरापर्यंत तणावग्रस्त व्यक्तींच्या संख्येत अठरा टक्क्यांनी वाढ झाल्याचं या अहवालातून समोर आलं आहे. सामाजिक भीतीमुळे मानसिक रुग्ण उपचार घेण्याचं टाळतात, त्यामुळे नैराश्य आणि तणाव हे आत्महत्येचं कारण होतं. याबाबत उपचारासाठी जनजागृती करण्याची गरज आरोग्य संघटनेनं व्यक्त केली आहे. जगभरातल्या तब्बल तेवीस देशात विखुरलेल्या अहमदनगर जिल्ह्यातल्या नागरिकांनी ग्लोबल नगरी ग्रुपच्या माध्यमातून एकत्र येत अमेरिकेतल्या न्यू जर्सी शहरातून नगरमध्ये जमलेल्या जिल्हा प्रशासन आणि पत्रकारांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे काल थेट संवाद साधला. जिल्हा प्रशासन, प्रेस क्लब आणि एल अँड टी कंपनीतर्फे हा संवाद आयोजित करण्यात आला होता. परदेशात राहणारे अहमदनगरचे मूळ रहिवासी नगरसाठी काय करू शकतात यावर तासभर चर्चा झाली. यावेळी ग्लोबल नगरी डॉट ओआरजी या संकेतस्थळाचं ऑनलाईन उद्घाटन जिल्हाधिकारी कवडे यांच्या हस्ते झालं.
अहमदनगरमध्ये सकाळी नऊ वाजता संवाद सुरू झाला तेव्हा अमेरिकेत न्यूजर्सीमध्ये रात्रीचे साडेबारा वाजले होते. किशोर मोरे यांच्या पुढाकारातून पन्नासहून अधिक जण न्यूजर्सी राज्यातल्या प्रिस्टन इथं एकत्र आले होते. या गटामध्ये एकूण दोनशे दहा जणांचा समावेश असून सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी काही उपक्रम हाती घेतले आहेत. यावेळी जिल्हाधिकारी अनिल कवडे, पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र बिनवडे, उपजिल्हाधिकारी दत्तात्रय बोरुडे आदी मान्यवर उपस्थित होते.
कुटुंबांना इथल्या सगळ्या विकासाबद्दल जी त्यांच्या मनामध्ये आशा आहे, अपेक्षा आहे किंवा या उपक्रमामध्ये इथल्या विकासामध्ये सहभागी होण्याची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्याचा आपल्याला प्रयत्न याद्वारे करता येईल. इथल्याही सर्व प्रशासन आणि नागरिकांच्या अपेक्षा आणि त्या अनुषंगाने तिकडून त्यांच्याकडून आपण काय करून घेऊ शकतो याच्याबद्दलही उपयोग होऊ शकतो. अशा पद्धतीने हे माहितीचं, विचारांचं, आचारांचं, कामांचं देवाणघेवाण करण्याचं एक चांगलं व्यासपीठ याद्वारे आपण उपलब्ध केलेलं आहे.
नवी दिल्लीत झालेल्या India Open Super Series badminton स्पर्धेचं अजिंक्यपद पी व्ही सिंधूनं पटकावलं आहे. अंतिम फेरीत तिनं स्पेनच्या रिओ ऑलिम्पिक विजेता कॅरोलिना मरीनला एकवीस एकोणीस, एकवीस सोळा असं सरळ गेममध्ये पराभूत केलं. इंडिया ओपन सुपर सिरीज स्पर्धेतलं भारतानं मिळवलेलं हे पहिलं अजिंक्यपद आहे. याआधी सिंधूनं गेल्या वर्षी दुबई इथं झालेल्या सुपर सिरीज स्पर्धेत कॅरोलिनाला पराभूत केलं होतं. या विजयानंतर जागतिक क्रमवारीत सिंधू कॅरोलिनाच्या जवळपास पोहोचली आहे. हवामान. राज्यातली उन्हाची काहिली काल काहीशी कमी झाली असली तरी मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी कालही पारा चाळीस अंश सेल्सिअसच्या वर राहिला. राज्यात चंद्रपूर इथं सर्वाधिक चव्वेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची आज नोंद झाली. येत्या चोवीस तासात राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरच्या विकासासाठी दहशतवादाची नव्हे तर पर्यटनाची कास धरा, पंतप्रधानांचं युवकांना आवाहन. प्रलंबित खटले निकाली काढण्यासाठी तसंच न्यायव्यवस्थेवरचा भार कमी करण्यासाठी सरकार सर्व सहकार्य करणार, पंतप्रधानांची ग्वाही. विविध योजनांच्या एकत्रीकरणातूनच परिवर्तन शक्य, मुख्यमंत्र्यांचं मत. आणि India Open Super Series badminton स्पर्धेत पी व्ही सिंधूचा दिमाखदार विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.